हॅलो गाईज, पुणे गाईज, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राजीव गांधी प्राणी संग्रहालय कात्रज येथे पुणे आम्ही गेलो होतो. तिकीट काढलं तिथं. तिकीटला रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती. तर नंतर आम्ही पाण्याची बाटल घेतली ना, ते पाणी ठेवायचं आणि त्यांना वीस रुपये द्यायचे, कारण पाण्याचे बॉटल लोक गार्डनमध्ये टाकतात, प्लास्टिक खराब होतं तिथं सगळं गार्डनमध्ये छान दिसत नाही, म्हणून वीस रुपये द्यायचे आणि परत ते बाटल्या येताना त्यांनी वीस रुपये परत देणार आपल्याला. खूप गर्दी होती, लहान मुलं मस्ती करत होती. मध्येच एक स्नेकचं हे होतं स्टॅच्यू, स्टॅच्यूच्या मध्ये उभा राहून पब्लिक फोटो काढत होती. मजा येत होती खूप. काय वाटते कुणाला होते पब्लिकला, ते स्टॅच्यूमध्ये उभा राहून मस्त ते सापाच्या तोंडात शिर देऊन फोटो काढत होते. हे बघा, विषारी साप आहे हा ऑस्ट्रेलियामधला, सगळ्यात विषारी साप आहे. पण कसं आहे, सापांना असं बांधून कोंडून ठेवल्यामुळं एकतर वाईट पण वाटतंय त्यांना, असं पण वाटतं ना आपण पण जंगलामध्ये हिंडावं, आपले पण भरपूर मित्र असावं, असं खूप वाटतं त्यांना.
ऑस्ट्रेलियामधील सर्वात विषारी साप आहे हा. पुण्यामध्ये स्नेक पार्क मध्ये आहे बघा.
पण कसं आहे, लोकांना लहान मुलांना पाहण्यासाठी उत्सुकता असते, लोकांना माहिती व्हावी सगळं, म्हणून पण ते असं ठेवतात.
एवढी गर्दी असती पब्लिक बघायला संडेच्या दिवशी.
नंतर मग आम्ही गार्डन फिरलो, प्राणी वगैरे पाहत पाहत भूक पण लागली होती, पाणी सोम सोबत नेले होते, त्याच्यामुळं बरं झालं, कारण तिथं पाण्याची सोय होती.
संडेला स्नेक पार्क आहे कात्रजला, तर खूप गर्दी असते.
हे बघा काय काय असे पोरं पोरी पण येतात फिरायला, प्रेमी युगल. हे ट्रीप आली होती छोटीशी, जेवायला बसली होती. यांचं बघून आम्हाला भूक लागली, आम्ही पण खाल्ली. कधी न क कैरी खाणारी मी कैरी खाल्ली. तोंडाला पाणी सुटलं का तुमच्या?
हा,
वाव, खूप छान.
घरी कधीच खात नाही मी, इतकं भारी लागाय.
पॅटीस पण घेतला होता आम्ही, खूप दिवसांनी खाल्ला आम्ही पॅटीस. खायच असते कधी कधी. चला, अख्खी मिरची खाल्ली मी. वाव. <laughs> इथं बघा, झाडातलं एक फूल तोडून डोक्यामध्ये घालत होता तो. नवलच वाटतंय त्यांना, काय वाटतंय कोणाला म्हणते तेवढं फुल घातल्याने काय होतंय. आनंद पण खूप आनंद झाला तिला, फूल घातलं डोक्यामध्ये. मगर पाहिली, मग मगरीचे फोटो काढले आम्ही. सिंह पाहिला, सिंहाचा पण फोटो काढला आम्ही. माकड बसले होते, मंकी मस्त, लहान मुलं आनंद घेत होते. साप होते, सापाचे पर मस्त आम्ही रील्स काढले. रील्स काढताना खूप मज्जा आली.
गार्डन पाहून झाल्यावर आम्ही रील्स बनवायला लागलो.
ती मुलगी आश्चर्यचकित बघायला लागली.
हे असं का डान्स करायला लागली म्हणून. मस्त एन्जॉय केला आम्ही. हे अपना दिल आवारा ना जाने किस पे आएगा, या गाण्यावर आम्ही रील्स केली. समोर एक मुलगी बसली ती, तिच्यासमोर मी हलकासा डान्स केला. तिला वाटलं माझ्यावर कॅमेरा धरा धराली म्हणून ती उठून पळाली. इतकी मजा आली ना. खरं पब्लिकमध्ये ना आपण रील्स बनवतो तेव्हा खूप छान वाटतं, पब्लिकचा पण आनंद होतो.